अं, मंडळी काय झालं माहितीये का, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे प्रत्येकाच्या लक्षात राहील आपल्या मैत्रेयीची अं, तारीख. गाय मुकरणी इली आणि तिला आपली ही झाली, म्हणजे बरोबर आता दीड महिन्याची झाली आहे. तिला मी मैत्रेयी म्हणतो, आई तिला सुक्री म्हणते, म्हणजे मुकरीची लेक सुक्री, आणि काय काय जण तिला हरणी म्हणतात. झाला असा विषय की परवा दिवशी आईला कुठनं गुचिडी एक दिसला, म्हणले आता तिला आंघोळ घालून टाक, आणि म्हणजे गोचिड्या व्हायच्या नाही त्या. तर आता आज हाय रविवार, म्हणलं पोरांना पण सुट्टी, एकट्याला काय धुवून देणार नाही, म्हणलं धुवून टाकावी तिला. शॅम्पू नाही पण आज आपण तिला संतूर साबणाने आपल्या धुणार आहे. आणि बघू आता धुवून देते का काय. कुटीला बांधली आहे, दीड महिन्यात झाली पण लय करामती झाली आहे. तर चला आता धुवून धुवू आपण, बघू धुवून देते का, बघा पुढे व्हिडिओ मध्ये. तर आता आपण तिला धुवू. हो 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 हो, गोंजर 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 तिला व्हायचं. सुक्रे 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 हो, तिला व्हायचं आकड. ए खुटी खुटी दगडान. एवढ्या मोठ्या दगडाने ठुकतोय रे. हा. अरे तसं का ज्ञान गेल्यागत करतेस पार. ए, इकडे बघू इकडे. माझाच करशील भैया कार्यक्रम. गुन्हे गाय बघा कशी उभी राहिली आता, मस्ती करून करून. तिला पण कळले आता आपली सेवा चालली आहे. चकाचक मध्ये निघली आता, ओके मध्ये साबण बिबन लावून ओके मध्ये. का अशा गोचिड्या आहेत एखाद्या अर्ध्या म्हणून धुवायची तिला, दुसरं काय नाही, कारण ही काय ऐकण्याच्या बाहेरची आहे.
आणि अशा तऱ्हेने झाली आंघोळ. शंभो सत्यानारायणा. ओके मध्ये चकाचक. चला आता कासरा धुवू आपण तुझा. कुठे उपटली तर दात घालावची आमचं. सुक्रीची अंघोळ. तर चला मग आता बांधून टाकू तिला वाड्यात. चला.